जे काही विचार केलेला असतो तो नेहमी चुकीचा ठरतो, ह्याचा अनुभव म्हणजे आजचा व्हिडिओ. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. दिवसभरात इतकं काय काय झालं मी तुम्हाला काय सांगू. मला ज्यावेळेस पित्ताशयामध्ये स्टोन आहे असं डॉक्टरांनी सांगितलं होतं 3-4 वर्षापूर्वी, त्यावेळेस माझ्या आईने सांगितलं होतं की बेलपान खायचं महादेवाचं आणि पाणी प्यायचं त्यांच्या पिंडीवरचं. तर मी अहमदाबादला असताना मी सातत्याने केलं आणि मला बऱ्यापैकी फरक पडला होता. पण आता जेव्हा केव्हा मम्मीकडे जाते किंवा महादेवाच्या मंदिरात जाते तेव्हा मी नक्की बेलपान घेत असते. आणि तुम्हाला माहिती आहे मी महादेवाच्या मंदिरात सारखं जात असतो. तर आज आम्ही निघणार होतो, म्हणजे मी निघणार होते आणि इथे मम्मीच्या देवघरातलं दर्शन घेतलं आणि तुम्हाला सैलानी बाबा आणि ताजुद्दीन बाबा त्यांच्या बाजूला बसलेले, प्लस इथे माझ्या मम्मीचा देवारा ते पण दाखवलं. मागच्या व्हिडिओला एक कमेंट होती की किती नाटके करतेस, पाया पडू तर देते पण मला पाया पडायला आवडत नाही असं तू म्हणतेस. आता काय करणार ना, आमचं आम्हाला माहिती आहे, मी खरंच तिला पाया पडू देत नाही, पण ती जबरदस्तीच पडते, तर त्याला काय करणार.
लागलं असतं ना.
ए ऐक ऐक ऐक, ए शिवा, तुला तुला यायचं माझ्यासोबत की दादासोबत खेळायचं?
खेळशील.
दादासोबत खेळशील? मग मला पद आहे ना, एक एक पद आहे ना मला. ते बघ दादा पद येतो, जवळ घे ना मला. नाही तो आला म्हणून आता पद आहे ना माझ्या.
बरं झालं आहे टायमावर आला समजा.
अरे हे काय पेसी पेसी
बाळा, पद आहे ना, एक पद आहे ना इथे, पद आहे ना. त्रास देऊ नकोस म्हातारे, जरा ऐकत जा.
कांदा एक पद आहे आत्याला.
एक पद आहे मला, एक पद आहे.
आत्याला जवळ घे.
अरे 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 अरे.
आत्याला जवळ घे एकदा. वा.
Bye bye.
Bye करा आत्याला.
बाय रुद्रमा, बाय. असं कर. Bye bye Shivcharan. त्याला काय घेणं नाही. एक खेळ बाळा त्याच्यासोबत.
बस.
Shivcharan bye bye.
Bye काका.
Bye.
Okay bye. Handshake handshake. एकदा जवळ घे, एकदा जवळ घे, एकदा जवळ एकदा जवळ घे ना.
एकदा जवळ घ्यायला.
बाय. एक पद आहे मला, एक पद आहे, एक पद आहे ना मा. हा. अरे आ, पडले.
ठीक आहे, जाऊ दे बाबा, खुश राहा.
मोजून 4 ते 5 दिवस मुलं इथे राहतील आणि मी त्या तोपर्यंत पुण्यात राहील आणि मम्मी आणि आम्ही, म्हणजे मम्मी तिकडनं नाशिकला येईल आणि मी इकडनं नाशिकला जाईल पुण्यातनं.
बाय बाय.
तर फायनली मी निघाले. मला वाटलं शिवचरण खूप रडेल, पण तो ॲक्च्युली रडला नाही, कारण त्याचे फ्रेंड्स इथे जास्त आहे आणि राहतो तो छान मला सोडून.
दादा सोबत खेळा. हा पाकिस्तानी जाते मी. बाय.
तर योगिता मला रोडपर्यंत सोडायला आली होती आणि बरेच जण म्हणत होते की तू माहेरी कुठे राहते, तर मी पुंडलिकनगरला राहते तिथे. तर गोरे मावशी म्हटलं की तुम्हाला कोणी पण सांगेल. हे आपलं सिद्धार्थ गार्डन, जे की आता पूर्वीसारखं बाहेरून अजिबात राहिलेलं नाही. पूर्वी खूप छान वाटायचं, आतून सुंदर आहे पण बाहेरून आता थोडंसं हे आहे. मला वाटलं होतं की वीकडेजमध्ये अजिबात गर्दी नसेल म्हणून मी मुद्दाम वीकडेज सिलेक्ट केलं होतं. पण जायचं होतं आयडियली मला रविवारीच, पण रविवारी खूप गर्दी असेल म्हणून मी तो गैरसमज करून, माझ्यासारखे बरेच लोकांनी तोच गैरसमज केला असेल आणि वीकडेज हा सिलेक्ट केला. तर लिटरली इतकी गर्दी, बसस्टँडच्या बाहेरपर्यंत लाईन होती. मला जवळपास 2-2.5 तास लागले लाईनमध्ये. मी इतकी कंटाळले होते, उभं राहून राहून पाय इतके दुखत होते काय सांगू. तरी फायनली बस मिळाली इतका वेळ वाट बघून. आणि तिकीट होतं बघा, हाफ तिकीट मला 455 रुपयाचं मिळालं आणि लिटरली सीट छान होती, त्यामुळे काय प्रॉब्लेम नव्हता. समोरचीच होती, समोरून 2 नंबरची. आणि जाता जाता संभाजीनगरमध्ये इतका ट्रॅफिक लागला की अर्धा तास तिथेच, अर्धा पाऊण तास बस तिथेच अडकलेली होती संभाजीनगर, आणि पाऊस पण येत होता. तर प्रवास करताना मी थोडेसे वेफर्स घेतलेले आणि इतका घाण त्याचा स्मेल होता, तुम्हाला काय सांगू. आणि घरी आले, रात्रीचे 11 वाजले घरी यायला. आणि त्यानंतर सचिनने माझ्यासाठी पार्सल मागवलं होतं इतक्या रात्री. दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर मोबाईलमध्ये इतके सारे मेसेजेस आणि कॉल होते, कारण मी थोडं लेटच उठले होते. 9:30 वाजता हा गेला होता शिफ्टवरती आणि भाजीपाला वगैरे घ्यायला आले, कारण म्हटलं आज काहीतरी सिम्पल सोबर जेवण बनवावं, कारण मला वाटलं होतं की मी पुण्याला संध्याकाळी पोहोचेल, पण तसं न होता मला रात्र झाली, कारण ट्रॅफिक इतकं होतं की काय सांगू. तर मी पालक भाजी घेतली, 2-3 भाजीपाला घेतला आणि घरी जाऊन म्हटलं काहीतरी सिम्पल बनवावं. ऑरेंजेस घेतले, कारण डिहायड्रेशनसारखं फील होत होतं. आणि इतके मेसेजेस होते लोकांचे. एक लिपस्टिकचं प्रमोशन होतं हेलिरा राडोचा, तर ते मला कंप्लीट करायचं आणि त्यांनी टार्गेट दिलं होतं की 1 वाजेपर्यंत आम्हाला व्हिडिओ हवा आहे. मग हे 3 त्यांनी शेड पाठवले होते आणि हे मला शूट करायचं होतं. त्यातलं हे ॲक्च्युली हा यूट्यूबचा शूट नव्हता म्हणून मी यूट्यूबला हा व्हिडिओ पोस्ट केलेलाच नाही आहे, हा इंस्टाग्रामवर पोस्ट केला आहे, कारण इंस्टाग्रामवरचे चार्जेस माझे थोडे कमी आहे ॲज कम्पेअर टू यूट्यूब. मग मी उगाच त्यांचं प्रमोशन यूट्यूबला करत नाही. तर लिपस्टिक शेड जर तुम्ही मला विचाराल तर त्यातला माझा हाच फेवरेट शेड आहे 3rd नंबरचा, जो की न्यूड आहे, तर खूप सुंदर आहे कलर तो. त्यानंतर मी हे मातीचं तवा घेतला होता 50 रुपयाला, जवळपास एक 5-6 महिने झाले असेल. आज त्याचं उद्घाटन केलं. लसुणी पालक करावं म्हटलं आणि एकदम सिम्पल, खूप सारं लसूण तेलामध्ये टाकलं, जिरा टाकलं, पहिला जिरा टाकला.
त्यानंतर लसूण आणि मग हिरवी मिरची भरपूर टाकली. त्यानंतर हे छान असं खरपूस भाजून झाल्यानंतर कांदा टाकला आणि हे कांदासुद्धा एकदम छान खरपूस भाजून घेतला. आणि थोडा वेळ मी हे तवा वापरण्याच्या आधी पाण्यात ठेवला होता आणि त्यानंतर वापरायला घेतला. आणि मला वाटलं हे फुटेन, कारण मला त्याच पद्धतीने कमेंट होते की ताई प्लीज जपून वापर, कारण की तो तवा फुटतो. पण खरं सांगू का, अजिबात फुटला नाही, काय नाही, इतका मस्त म्हणजे झाला. त्यानंतर त्याच्यावरचं जे चव होती ना भाजीची, ती अप्रतिम चव होती. आणि आता मी तो म्हणजे चांगले सुक्की भाजी जे काही बनवायची असेल मी ती ह्याच्यातच बनवेल. मला खूप आवडला आहे. आणि हा जर टिकला तर ठीक, नाही टिकला तर आपण जरा चांगल्यातला मातीचा तवा घ्यायचा म्हणते, ज्याच्यामध्ये आपल्याला असे छान ड्राय भाजी बनवता येईल किंवा चिकन वगैरे काय तर बनवता येईल. मस्त भाजी झालेली, एकदम सात्विक जेवण बनवलं होतं. लोणचं, कांदा, पापड फक्त मिसिंग होतं. आणि मग आम्ही जेवायला बसलो. हा दुपारीच आला घरी, कारण की त्याला हॉटेलमधनं मॉर्निंग मीटिंग करून त्याला जायचं होतं एका कॉलेजमध्ये व्हिजिट करायला हॉटेल मॅनेजमेंटच्या. तिथे मुलांचं त्याला इंटरव्ह्यूज घ्यायचे होते आणि काही ओरल टेस्ट घ्यायची होती. तर ते करून तो आला घरी आणि मग आता काय तो जाणारच नव्हता. मग थोडी विश्रांती घेतली आणि आज संध्याकाळी मला माझ्या एका ताईला भेटायला जायचं होतं, जी चिंचवडला म्हणजे डांगे चौकात जेव्हा माझं लग्न झालं होतं ना त्याच्या आधीपासून त्या मला ओळखतात, कारण माझ्या लग्नाच्या आधीपासून त्या ओळखतात, कारण सचिन त्यांच्या शेजारी राहायचा. त्या मला इतकं जीव लावायच्या, इतक्या जीव लावायच्या आणि जवळपास आम्ही 5-6 वर्षातनं एकदाच भेटतो. तर माझी वैशू 3-3.5 वर्षाची होती तेव्हा मी त्यांना भेटलेले, पण आम्ही अजूनही कॉन्टॅक्टमध्ये जशास तसं आहोत. आणि लिटरली जरी माझी सख्खी बहीण नसेल ना तरी त्या माझ्या बहिणीसारख्याच आहेत, इतकं ते मला प्रेम करतात. आणि जिजूसुद्धा मला इतकं प्रेम करतात. खूप छान आहे त्यांची फॅमिली, खूप असं एकदम पर्सनल रिलेशन आहेत आमचे. तर असतं ना कधी रक्ताची नाती एवढी हे नसतात, पण लिटरली ते खूप छान आहेत. आणि माझी त्यांची इंटायर फॅमिली मला ओळखते. आणि त्यांचं आज त्यांचं मी स्टेटस बघितलं होतं व्हॉट्सॲपवरती, गणेश नगरला इथे वडगाव शेरीमध्ये एक रेस्टॉरंट ओपनिंग होतं त्यांच्या रिलेटिव्हचं, म्हणजे जिजूंच्या ताईचं. तर मी म्हटलं आता ताईंना सरप्राईज देऊया, तिथे जाऊन डायरेक्ट व्हिजिट करूया. आणि मी इतकी एक्सायटेड होते. मग मी त्यांच्या मुलासाठी, म्हणजे तो मुलगा आता मोठा झाला आहे पण माझ्या नजरेत तो अजूनही तेवढाच आहे छोटा जेव्हा मी त्याला पाहायचे, तर त्याच्यासाठी गुलाबजामुन आणि कॅडबरी सेलिब्रेशन घेतलेलं. साऊथ एक्स इटली म्हणून इथे गणेशनगरला छान इथे रेस्टॉरंट ओपन झालं आहे, तिथे मी जेवायला किंवा खायला जाईलच नंतर, पण त्याआधी मी स्वतः खूप एक्सायटेड होते त्या ताईला भेटण्यासाठी. तर आधी मी जिजूंना कॉल केला, म्हटलं अजिबात ताईंना सांगू नका की मी इथे आलेली आहे. तर इतकी एक्सायटेड झाले मी काय सांगू.
आई चाललंय ना हा
आ कोणाचं म्हणे?
पाहताय.
ताई ताई कुठे आहे?
शॉपिंग करायचं.
त्याच्या.
त्या मला जवळपास आता 13 वर्ष झाले ओळखतात आणि त्यांनी माझा पूर्ण स्ट्रगल बघितला आहे. जॉब चालू झाल्यापासून, म्हणजे मी जेव्हा पुण्याला जॉबला होते तेव्हापासून तर आजपर्यंतचा त्यांना इतकं प्राऊड फील होतं माझ्यावरती आणि मला पण त्यांच्यावरती, कारण त्यासुद्धा साडीचा, ड्रेसचा बिझनेस करतात. आणि मला खूप कौतुक आहे की माझ्या कॉन्टॅक्टमध्ये इतके चांगली चांगली लोकं आहेत जी मला पर्सनली ओळखतात, त्यांना खरंच माहिती आहे माझा स्वभाव काय आहे आणि जे आता लांबून बघतात त्यांना नाही समजून येत, पण असो, प्रत्येकांचा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असतोय. तर ताईंना भेटून खरंच खूप छान वाटलं. त्यानंतर मग आम्ही थामा मूवीचे तिकीट बुक केले होते. रात्रीच्या 11चा शो होता. मग आम्ही बाहेरच जेवलो, मी चेंज केलं आणि कम्फर्टेबल ड्रेस घालून मी गेले. तर आम्ही ते गोबी मंचुरियन, मंचाव सूप आणि व्हेज फ्राईड राईस मागवलं होतं. तर पटापट घरी जाऊन पहिला चेंज केला आणि डायरेक्ट मूवीच्या हिशोबाने, म्हणजे 10 वाजले होते. आम्ही जेवलो, जेवेपर्यंत 10:30, 10:45 वाजले आणि समोरच फिनिक्स मॉल होता, तिथे आलो. आणि मूवी कसा आहे हे बघण्यापेक्षा मूवीच्या सीट्स इतक्या जबरदस्त होत्या, म्हणजे लिटरली इतका हसून हसून पोट दुखत होतं. आणि मी पॉपकॉर्न घेतले, लिटरली भूक तर नव्हती पण म्हटलं पॉपकॉर्न खात मूवी बघावं. तर हे होते 470 रुपयाचे एवढूशेक आणि मला याची चव बिलकुल आवडली नाही. रेग्युलर पॉपकॉर्नपेक्षा काहीतरी वेगळंच लागलं. तर हा मूवी तर छान होताच, पण आम्ही जे सीट बघितला त्या एक नंबर होत्या. म्हणजे जसं की आपण VRमध्ये असतो ना, सेम तसंच 4DX theatre होतं हे. आणि घोडा जर येत असेल तर त्या पद्धतीने घोडा कसा हलतो तशा पद्धतीने ह्या सीट्स हलत होत्या. म्हणजे जर वारं असेल थिएटरमध्ये, मूवीमध्ये, तर इकडे वारं अक्षरशः आपल्याला थंडी वाजायची. म्हणजे ते सगळे मुवमेंट्स आपण फील करत होतो. फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स घेण्यासाठी मला हे सीट्स परफेक्ट वाटल्या, पण प्रत्येक वेळा नको. आता एकदम रिलॅक्समध्ये मूवी बघण्याची मजाच एक वेगळी असते.